राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे परिसरात सुरू असलेलं विनापरवाना बॉक्साईट उत्खनन आणि वाहतूक रोखण्यासाठी महसूल प्रशासनानं मोठी कारवाई केली आहे. दुर्गमानवाड पाझर तलावाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर 3 ठिकाणी चर खोदून रस्ता बंद करण्यात आला असून पडसाळी आणि चाफेवाडी इथंही रस्ता खोदण्यात आलाय. त्यामुळे बॉक्साईटच्या वाहतुकीला आळा बसलाय. कसबा तारळे परिसरात सुरू असलेल्या विनापरवाना बॉक्साईट उत्खनन आणि वाहतूक रोखण्यासाठी महसूल प्रशासनानं उपाययोजना केली आहे. तहसीलदार अनिता देशमुख यांनी दुर्गमानवाड पाझर तलावाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर 3 ठिकाणी चर खोदून रस्ता बंद केलाय. कारवाई दरम्यान बॉक्साईट वाहतूक करणाऱ्या एका ट्रक चालकानं पलायन केलं. या प्रकरणी तलाठी विश्वास शेणवी आणि कोतवाल लक्ष्मण गावडे यांनी गुन्हा नोंद केल्याची माहिती तहसीलदार देशमुख यांनी दिली. विनापरवाना बॉक्साईट वाहतूक पूर्णपणे थांबवण्यासाठी महसूल प्रशासन कठोर कारवाई करत आहे. तस्करी करणाऱ्यांकडून अन्य मार्ग शोधून बेकायदेशीरपणे वाहतूक करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर कडक कारवाई सुरू राहील असं तहसीलदार देशमुख यांनी सांगितलं. अवैध उत्खननामुळे पर्यावरणासह रस्त्यांची हानी, धूळ प्रदूषण तसंच अपघाताचं प्रमाण वाढत असल्यानं जनतेत मोठा रोष निर्माण झालाय. यापूर्वीही महसूल विभागानं काही शेतकऱ्यांवर गुन्हे नोंद केलेत, मात्र या साखळीतील मुख्य सूत्रधार अजूनही पडद्यामागे मोकाट असल्याची चर्चा आहे. पोलिसांनी या अवैध व्यवसायातील मास्टर माइंडवर कारवाई केली तरच या रॅकेटला पूर्णविराम मिळेल.